समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
सौ.विमलताई साळवे यांच्या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाच्या महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सौ.विमलताई पांडुरंग साळवे सावित्रीबाई महिला बचत गट स्थापन करून या बचत गटाच्या मार्फत महिला सक्षमीकरणाचं काम केलं. साळवे यांनी आजपर्यंत गोरगरीब, कष्टकरी, दीन दलित, उपेक्षित, वंचित बहुजन समाजाच्या शेवटच्या घटकातील महिलांना न्याय मिळवून देऊन शोषितांना मदत केली. त्या कामाची दखल घेऊन त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर संतोष बजाज यांनी त्यांच्यावर टाकली आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकारी सामाजिक न्याय आयोग महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्षपदी त्यांची निवड करून त्यांना काम करण्याची संधी दिली आहे. मानवी हक्कांच्या क्षेत्रात असलेली यांची निवड आणि सामाजिक सेवेतील सततची सक्रियता ही आपल्या देशाप्रती असलेली खरी निष्ठा आणि त्याग लक्षात घेता त्यांना या पदावर नियुक्त केलेले आहे. IHRSJC च्या संविधानाचे आणि नियमांचे काटेकोरपणे पालन करून समाजातील महिला छळ, पुरुष छळ, हुंडा छळ, खून, बलात्कार, छळ, बाल शोषण, कामगार शोषण, मानवी तस्करी, मानवी शरीराच्या अवयवांची तस्करी, उपासमार, फसवणूक, भ्रष्टाचार, भीती, दहशतवाद, खोटे आरोप, पोलीस प्रशासनाकडून असहकार आणि मूलभूत हक्कांचं उल्लंघन यांसारख्या IHRSJC ची मूलभूत उद्दिष्टे, प्रचलित कानून आपण तत्पर सदैव कार्यरत राहून उपेक्षितांना न्याय देण्यासाठी कुठेही मागे खचणार नाही अशी अपेक्षा करत, तसेच सर्व प्रकारच्या बेकायदेशीर कृत्ये आणि वरील सर्व समस्यांविरोधात काम करण्यास नेहमीच अग्रेसिव्ह राहाल आणि तुम्हाला सरकारी अधिकारी आणि प्रशासनाला सर्व घटनांबद्दल माहिती देऊन समाजातील सर्व घटकांना न्याय मिळवून देताल अशी अपेक्षा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संतोष बजाज यांनी व्यक्त केली आहे. विमलताई साळवे यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
विमलताई साळवे, राहणार अंबानगर, सांगवी, नांदेड. छोट्याशा बचत गटाच्या माध्यमातून आज राष्ट्रीय लेवलवर पोहोचले. पहिले प्रथम माझ्या महिला बचत गटाच्या महिलांचे मी मनपूर्वक आभार मानते व नांदेड जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, शासकीय व निमशासकीय पदाधिकाऱ्यांनी मला आज इथपर्यंत नेऊन सोडलं, त्याबद्दल त्यांचे पण मी मनपूर्वक आभार मानते. आणि आजच्या ह्या बचत गटाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी मी पोहोचलेली आहे की 37 पुरस्कार मला शासकीय व निमशासकीय भेटलेले आहेत आणि त्याच माध्यमातून महाराष्ट्र राज्य मानवी हक्क अधिकार आयोग या क्षेत्रामध्ये माझी जी निवड केली आणि या निवड करण्यामध्ये एक सामान्य नांदेड म्हणजे खूप छोटंसं एक गाव, शहर म्हणावं लागेल, पण इतक्या राष्ट्रीय लेवलवर माझी निवड केली त्याबद्दल पहिले प्रथम मी राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी बजाज सर यांचे मी मनपूर्वक खूप खूप आभार मानते. आणि जे काही मला जे जिम्मेदारी दिलेली आहे महाराष्ट्र राज्याची, हे निश्चितच जिम्मेदारी मी खूप चांगल्या प्रकारे पार पाडेन. कारण पहिलेच प्रथम मी कसं एक महिला कक्ष नांदेड या पदावर मी 2010पासून कार्यरत आहे आणि महिलांचे छोटे मोठे जे काही आहेत तक्रारी, ह्या आमच्या बचत गटाच्याच कार्यालयामध्ये मोठ्या तिथं आम्ही पूर्ण करत होतो त्या याच्यामध्ये. आणि आता तर काही प्रश्नच नाही, आता जागोजाग सगळ्या सुविधा आहेत, सगळं आहेत. म्हणून ज्या काही महिलावर काही जे गुन्हे दाखल होतात, काही पुरुषावर गुन्हे दाखल होतात, काही म्हणजे मुलांना म्हणजे वय नाही झालं तरी त्यांना कामं सांगतात व त्यांचे काही पेमेंट करत नाहीत. वेगवेगळ्या जे काही छळाला जे बळी पडतात, याबद्दल मला एक म्हणजे लाठीची जे संधी दिलेली आहे राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांनी, तर त्या संधीचं मी नक्कीच पालन करेन. आणि महिलांसाठी नांदेडच नाही तर ऑल महाराष्ट्र यामध्ये मी इतकं छानपैकी काम करेन की तळागाळातून मी पण एका साधारण कुटुंबातून बाहेर आले आणि ही संधी भेटली म्हणून सामान्यातून सामान्याला, ग्रामीण भागातून, शहरी भागातून जितकं होईल तेवढं आम्ही काय करीन, जे काही प्रकरणं आहेत तर ते प्रकरणाचं निकाली लावून न्याय देऊन त्या महिलांना व पुरुषांना एक महाराष्ट्राचं एक चांगलं नाव करेल आणि ते करण्यासाठी सतत मी प्रयत्नशील राहील. आणि हे काम मी जे हाती धरलेलं आहे ते निश्चितच नांदेड जिल्ह्याचं पण नाव कमवेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.